आहे. नारायण राणे साहेब हे केंद्रीय मंत्री होते. आता त्या मंत्रिपदाचा सूक्ष्मरित्या अभ्यास आमचा तर संसदेमध्येच झालेला आहे, त्यामुळे लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. त्यामुळे त्यांनी यावं, लढावं, पराभूत होण्याची मानसिकता ठेवून त्यांनी लढावं. आता केसरकरांच्या भूमिकेबद्दल मी नेहमीच साशंक असतो. प्रत्येक वेळेला त्यांची वेगवेगळी भूमिका असते. त्यावेळेला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्याग केला, त्याच्यापूर्वी ज्यांनी ज्यांनी त्यांच्यावर उपकार केले त्या उपकाराची परतफेड कशी केली हे काल आमच्या रुपेश रावळनी मांडलेलं आहे. त्यामुळे फार काय मी जात नाही. परंतु दुर्दैव असं आहे ह्या देशाचं, ह्या राज्याचं, की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिक्षणाचा जो ज्या पद्धतीने दर्जा उंचावलेला आहे त्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एकशे वीस शाळा बंद करायच्या, डोंगरी भागातल्या शाळांना पटसंख्येचा निकष वाढवून देऊन त्या शाळा नष्ट करायचं पाप केसरकरांच्या माध्यमातून झालेलं आहे. आता सर्वांनीच आम्ही आवाज उठवल्यानंतर कदाचित ते सावरा सारवासारव करतील, परंतु दुर्दैव आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं की केसरकरांसारखे एक मंत्री शिक्षण खात्याला मिळाले आणि त्या शिक्षण खात्याचा बट्ट्याबोळ झालेला आहे. पण त्यांना नारायण राणे यांचं समर्थन करायचं जरूर करावं, माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना समर्थनासाठी, विजयासाठी तर बिलमुळेच नाही, परंतु त्यांनी हे विश्वासात ठेवावं की त्याच नारायण राणे पालकमंत्री असताना तुम्हाला जिल्हा नियोजनच्या बैठकीतून हाकलून लावलं होतं. त्याच नारायण राणेंचे ज्येष्ठ चिरंजीव निलेश राणे यांना तुमचा ड्रायव्हर म्हणून तुमचा उल्लेख केला होता, त्याची पण आठवण ठेवा, विसरू नका.